गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. अध्याय 21वा. श्री गणेशाय नमः. श्री गजाननाय नमः. जय जयाजी श्री विनायका, अलक्ष लक्षा विश्वपालका, विद्यासागरा भक्तरक्षका, परात्मिया हेरंबा, इच्छा से तव महामाया, रजसत्व तमासी निर्मनिया, त्रयस्वरूपे धरोनिया, खेळ केला त्वा विचित्र, तया त्रयात राहुनी साक्षीभूत, अनंत ब्रह्मांडे निर्मिली समस्त, परी तुझी या स्वरूपाचा न लगे अंत, माया निर्माण करिता विश्वाते. ऐसा माया ते तू गुणातीता, चैतन्य रूपे एकदंता, अलिप्त राहुनी खेळ अद्भुत केलासी सर्व स्वलीलया. ऐसा ब्रह्म तू चिंतामणी, सुमदासूत मोक्षदानी, अद्भुत लीला करोनी भक्ता लागी धावली. धुंडीदासे चिंतामणी चिंतामणीसी, प्रेमे विनविते श्रोतियांसी, मागील अध्यायी शूरसेनासी असुरयंत्र रचना कथिलसे. धूम्रवर्णाचे एकता वचन, दीनवदने वदे सुरसेन, यंत्र रचना ही एकोन, मनी माझे भ्रमलसे. ऐशा लोहशुळासी निर्मोणी, त्या ते उभा करावा कोणी. हे अद्भुत कर्म मानवा होत हातोनी न घडेची सर्वथा. अघटित असे हा पण यती उभविता तरी असे कवन, त्यातून यंत्र भेद करून कोण सिद्धीसी नेईल. त्यातून ऐसा पण हा आजवरी कोणी न केला या भुवरी, तरी माझे हस्ते यंत्र निर्धारी केवी उभविंता येईल. याचा विचार करिता चित्ती भ्रमित झाली से माझी मंती, संकट कोसळले हे मजवरी, याचा विचार तू करी. गजानन माया अद्भुत गण केले तियेने हे विघ्न उत्पन्न, हा कर्मयोगे उदला पूर्ण अवगम्य कळा तियेची. तरी मजन सुचे काही विचार, भ्रमित झाले सर्व शरीर, तरी उपाय हा निर्धार तुझी करी यावरी. शूरसेनेचा जाणून अंतर, धूम्रवर्ण वदे प्रेमोत्तर, राया चिंता तू करी दूर, सर्व सिद्धता मी करीतो. यंत्र हे उभविण्यासी शक्ती नसे मानवासी, त्यातून यंत्र हे भेदण्यासी शक्य न होती हरिहरा. ऐसा स्वमुखे निज पुरुषार्थ व देव गर्जोनिया सवेत, तेव्हा विश्वकर्मा पाचारुण्या त्वरित आज्ञापितेसी तयासी. लोहयंत्र उभवी हे अत्यंत भूत, शिबिरे निर्मोणी अपरिमित, धनधान्यादी भरोनी त्यात सिद्धता करी ये समयी. सहस्त्रपुरी पासोनी दशयोजन, पश्चिमेसी जय सुरम्यवन, तया स्थानी यंत्र उभवोन शिबिरे निर्मी सर्व हरोहरी. धूम्रवर्णाचे एकता वचन, यंत्र उभारले न लागता क्षण, शिबिरे तत्काळ निर्मूण धनधान्य भरले तयमाजे. लोहशूळ निर्मिला अतिनिगुती, शतशूळ रोविले उभयान प्रति उभया तया भवती, गोलाकार तेव्हा सर्व दिसती, यंत्राभोवती ते काळी.
लोहशुळाच्या अग्रावरी दशयोजने महालवरी तो भोवे चक्रापरी लक्षिता नये कवनासी. यंत्रासह शिबरे नर्मोनी विश्वकर्मा गेला स्वस्थानी. दशसहस्त्र असुर तये क्षणी महाली रक्षणा ठेविले. रावण रक्षक तयावरी सर्वांशी रक्षक लंबिकासुरी लोह अर्गळा घेऊनी करी रक्षक झाली सर्वांसी. उभयोनी ऐशी यंत्रासी धूम्रवर्ण वदे शूरसेनासी आता लिखिती धाडोनी सर्वांसी स्वयंवरासी पाचारी. मजही पाठवी त्यात लिखित समयस मी येईन येथ वाट न पाहे माझी निश्चित येईन सर्वा मागोनी. धर्मवर्ण ऐसे वदुनी मायापुरी गेला नंदनी तेव्हा शूरसेन तया क्षणी लिहिता झाला लिखितसे पत्रिका सर्वांसी लिहोनी लिखित. दूत पाठवले असंख्यात स्वयंवरासी यावे त्वरित यंत्रभेदे करावया. त्यात एक लिखित माधवासी लिहिती दुःख वाटे मानसी महापापी निश्चयासी वचनासी व्यत्यय आणिला. क्षत्रिय कुळी मी उपजोनी काळीमा लाविला निजवदनी संकटी पडिल ते क्षणी हे बोलता नाही मज लागी. लग्न निश्चय कराया झाला यावरी धूम्रवर्ण आला सहस्त्रपुरी वदला जो माते वैखरी ती एकता भ्रम पावलो. तयानेच स्वयंवर हे निर्मोनी कळीमाव लाविली माझी या वदनी बोलता नाही मज लागोनी महान बलाढ्य म्हणवनी. यंत्र तयाने जे नर्मिले लक्षिताभय मानसी उद्भवले मागे कधीसी न झाले पुढेही न होय सर्वथा. लोहशूळ गगनचुंबित तयावरी महाल अत्यंतभूत समसारखा तो निश्चित दशयोजने प्रमाण. तो महाल फिरे चक्रापरी दशसहस्त्र असरी तया भीतरी सर्वांचे रक्षण रावण करी तया महाली वसोनी. लंबिका नामे असुरयुती त्रिजगती जिची अद्भुत कीर्ती विधी हरिण उमापती भयमानती सर्वदा. यंत्रासह ती सर्वाही करीश शक्तीने रक्षणासी धरोणी लोह अर्गळास्तासी रक्षण करी निजबळे. जो वीर असेल ख्यातिवंत तयाने उड्डाण साधुनी गगनात असुरांचा करोनी अंत पराभावे रावणासी. लंबिकेचे करोनी हनन महाल स्वहस्ते करावया चूर्ण तेव्हा शूळ अग्रांसी धरून समूळ तयांसी उपटावा. शूळाची शतखंडे स्पर्शावी ही मेदिनी ऐसा यंत्र भेद जो करील कोणी या तयासी शारदा वरील ऐसा तयाशी शारदा वरील. ऐसा दुर्दर्पण करोनी संकटी घातले मजला गोनी कामना माझी गेली भंगोनी वचनबद्ध झालो. कार्यभंगले हे समस्त जरी झाला असता देहपात व्यर्थ वाचलो प्रेतवत डाग लाविला स्वकुळासी. ऐसे लिहोनिया लिखित दूताकवरी पाठवित तेव्हा अंतपुरी वृत्तांत समस्त शारदेसी समजला. विपरीत गोष्ट पडता कानी शारदा स्तब्ध झाली मनी.
गोड न लागे अन्न पाणी, दुःखाश्रू नयनी दाटले. तेव्हा देह तप्त झाला फार, थरा थरा कापू लागले शरीर. मूर्छा येऊनी सत्वर धरणीवर पडलेसे. शारदेची अवस्था पाहुनी सख्या धावल्या ते क्षणी, उदक नयनी लावणी सावध करीती ते समयी. तेव्हा शारदा नेत्री पाहता विलोकून, यंत्र लक्षले झरोक्यातून, पुन्हा गिरी येऊन मूर्छा दाटिली ते दवा. सख्या घाबरोनी मानसी सावरोनी बैसविती शारदेसी, तेव्हा ती पाणी ताडती शरीरासी दुःखे विवळ झाली. मनी मी ऐसी कैसी देवहीन, मनोगत केला सर्व भंगन, संकट ओढले ते दारुण हे दारुण, उपाय आता नसे यासी. धूम्रवर्ण हा करोनी पण वरू इच्छी मज लागून, तरी मी देह त्याग करून हेत माझा न पुरला. पूर्व सुकृत नव्हेत म्हणून यास्तव झाले मी कर्महीन, अंतरला श्री गजानन न धरवे धीर मजाता. पण धोर हा अत्यंत भूत सुकुमार असे सुमदा सूत, असुरांसी जिंकोनी सम्राट केवी मातले वरी. असुरे जिंकला हे त्रिभुवन, बालक झाले बालक असे गजानन, धूम्रवर्ण योद्धा दारुण समरी न टोपे कवनासी. पण हा जिंकला ऐसा कोणी नसे वीर या त्रिभुवनी, असुर हे जाणोनी मनी यंत्र उभारलेसे दुर्धर. तरी आता मजन धरावे धरावे धीर, देह त्यागुनी हा निर्धार, असे वदोनी सत्वर ताडी मस्तक धरणे ती. या रायासी सांगती जाऊनी हेर, मंदिरी पातला अतिसत्वर, शारदेचे एकता शब्दोत्तर गहिवर चित्ती दाटला. पिता सन्मुख लक्षुनी नयनी ओरडे तेव्हा आक्रदोनी, गळा मिठी घालोनी करी शोक ते समयी. तेव्हा राव झाला चिंतातूर, नैनी लोटला अश्रुंपूर, तव कीर प्रगटोनी वदे प्रेमोत्तर आश्वासोनी रायासी. चिंतामणी न करी राया, संकट हे तव वारोनिया, वरी गजानन तव तनया सत्य सत्य त्रिवाचा. पण दिसे तुझ हा अघटित, परियंत्र भंगिल ते हे सुमदासूत, असुराचा करोनी अंत शारदेसी वरील सत्य हे. अनंत ब्रह्मांडे जयाच्या उदरी, तया ते बालक समजसी नित्यंतरी, तेने असुरांची करावया भोवरी, पण हा निर्माण कलासे. चिंतेचाच हा तव महमी, देव लाधला तो त्याच लागुनी, नामतयांचे चिंतामणी कासया चिंता करितोसी. सत्यमानी मम वचनासी खंती न करी निजमानसी, एकोनिया ऐशा शुक्रवचनासी शारदामणी आनंदली. इकडे स्थावर क्षेत्री येऊनी दूत माधवा करी देता लिखित, जाणोनी तयांतील भावार्थ खिन्न झाला असे मानसी. सुमदेने पाहता लिखित झाली बहु चित्ताक्रांत, म्हणे देवयोगे हा विपरीत तो न कळे कवनासी. दुर्धरपण हा जाणोनी मनी उभयंता दचकले अंतकरणी, मुखश्री गेली उतरोनी अश्रू दाटले नयनी, कापू लागले सर्व शरीर काही न सुचे मनी विचार. हे जाणून योगेश्वर सन्मुख उभा ठाकला. दृष्टी रक्षिता कौंडन्यासी माधव हर्षला मत निज मानसी, नमोनी आनंदे चरणासी दीन वदने बोलत. कथित लिखित भावार्थ मुनी झाला हर्षभरित, उभय लागी तेव्हा वदत चिंता जित्ती न करावी. पूर्ण ब्रह्म असे हा विघ्नारी अनंत ब्रह्मांडे जया चौधरी तयाची काय या पणाची थोरी हे काय मनी न जाणसी. तयानीच हा निर्मोणीपण अघटित केले विधान असुरांचे करावया हनन अपूर्व केले हे काळी. पणात असुरांचा करुणी अंत शारदेसवरील हे विचित नृपसुरादी करोनी मुक्त सुखी करील सकळांसी. मुनी वदता अभयवाणी तो तिथे पातला चिंतामणी मुनी सह वडिलांते नमोनी सुहास्य वदने बोलत. कोण ते दुःख आजी झाले न मनी हे मज सांगा नमितो चरणी. तेव्हा माधवे लिखित घेऊनी करी दिले तयांच्या जाणूनी मनी लिखितार्थ झाला चित्ती हर्षभरीत. यती आवेशे तेव्हा वदत नमोनिया वडिलांते. यंत्रभेद करोनी क्षत्रियांनी समरी जिंकावया नृपश्रेणी याने धन्यता होय जनी क्षत्रिय धर्म उचित हा. पृष्टीन द्यावी समरासी रणी रक्षावे शरणागतासी पुत्रवता पाळावे प्रजेसी गोब्राह्मणासी रक्षावे. स्वयंवरी जिंकणी मी पणासी निश्चय वदिन धूम्रवर्णासी चिंता न करावी मानसी शारदेसवरील निश्चये. कोणी स्वयंवरी भेदितापन करीन तयांचे तेथे हनन सायासी येता त्रयभुवन जिंकिन समरी सर्वांसी वदतायसे एकदंत माधव झाला हर्षभरित. सुमदा आनंदे दृष्ट काढित अंकावरी घेऊनी माधव अंग मग आनंदोनी मानसी. लिखित लिहितसे शूरसेनासी राया चिंता न करी मानसी आजी लाभ थोर झाला. क्षत्रियांनी पण करोनी स्वयंवर करावे आनंदोनी द्विगुणित कीर्ती होय यानी घोष माहीवर गाजविता. पण केल्या वाचून तू न करावे कदा कन्येचे लग्न क्षत्रियांचे हे मुख्य भूषण स्वयंवर करिता कन्येचे. तरी स्वयंवरी येऊनी करू ख्याती हरण करू तव कन्ये प्रती मनी त्वा न करावी खंती शीघ्र येता स्वयंवरासी. पण न मानी हा दुर्धर यंत्रभेद करील मम कुमार ऐसे लिहोनिया उत्तर दुतारी दिधले. दूत येऊन या वेगेसी उत्तर देतसे शूरसेनासी राया वाचिता लिखितासी निजमानसी तोषला. तेव्हा शूरसेनेस वद दूतांप्रती लिखित ते देता माधवाप्रती झाले जयंचिती ते मज समूळ सांगाता. रायाचा सुशब्द सुरसेन एकोन दूत वदे आनंदे पद नमुन केले तेथील सर्व कथन सभास्थानी ते धवा. राय ऐकता समूळ वृत्तांत झाला मनी हर्षभरित. तेव्हा शारदे लागी समस्त वृत्तांत सर्व समजला. तेने आनंदली निजमानसी पाचारोनिया ब्रह्मणासी दक्षिणा देतसे तयांसी अपरिमित ते समयी. रायासी हेर नमोनी संगीता देशादेशीचे आले नृपिता. तेव्हा राव भेटल्या समस्तांप्रती. सन्मुख तयासी जाऊनी सर्वांसी शिबरे देवोनिया प्रार्थुनिया नेले मुनिवर्या भावे अर्चन करोनिया रत्न शिबिरे तिदली. असंख्य आले योगेश्वर अष्टवसु यक्ष सुरासुर इंद्रादी विधी हरिहर सुर सकळ पातले. कौंडण्य कश्यप मुग्दल मुनी सुमदा माधव चिंतामणी हे समीप येता लक्षोनी दूत सांगती रायासी. सन्मुख जाऊनी शूरसेन मुनिपदी करोनी नमन सुमदासह माधवासी भेटून आदर केला बहुतयांत. चिंतामणीसी विलोंकित नयनी अल्लाद झाला अंतकरणी समस्ताशी शिबरे देऊनी गौरव केला ते समयी. मंडपी बैसला सुधापानी समस्त बैसल्या नृपशयनी योगिता तापसी आणि मुनी सर्व बैसले मंडपी. सभा भरलासे घनदाट यशकीर्ती वर्णिती थाट भाट मुख्यभागी सुरम्य रणपीठ शोभायमान दिसतसे. झाली थोर मंडप घसनी शूरसेन हे नेत्री लक्षोनी शारदा निविली तये क्षणी हत्तीनीवरी बैसोनी. करी दिव्य रत्नमाळ स्वस्वरूपासी तेचा लक्षिता डोळा तेने सुरसुरादी नृपाळा भ्रम झाला ते काळी. वाद्यनाद धडकला थोर तेने दुमदुमलेसे अंबर उल्लाट यंत्राचे आवाज होती फार नक्षत्रे भुवरी रचविती. तेव्हा राये दावोनी हस्तसंकेत वाद्य स्थिर केली समस्त पार्थने सुरासुरादी नृपनाथ वदता झाला ते समयी. मी मनोभावे कारोणी माधवपुत्र हा चिंतामणी याते शारदा ही अर्पोनी निश्चय केला तिथीचा. तो मनोरथ माझा भंगला मी की दैवयोग हा उद्भवला असत्याचा डाग लागला माझी या सुखास ये समयी. सिद्ध न झाले हे माझे वचन क्षत्रिया सुकुलावंत व्यर्थ उपजोन जरी जन्मतांची होते हनन तरी अपकीर्तीही न होती. हा सस्वर्वस्वी केलासी मी घात संकटी पडिलो आता बहुत यासी उपाय नसे अनुमात्र काही एक योजिता. तरी यंत्रण पण हा दुर्धर बालदिसे सुंदा कुमार पण ऐसे अतिदुस्तर चिंतामणी ही वाटतसे. मनोगत माझा गेला वाया तरी यंत्रभेद हा करोणी वरावी माझी प्रियतनया समस्तांसी प्रार्थितो. लोहशूळ हा गगनचुंबित तयांच्या अंगरी महाल दिसत तो चक्राकार असे भवत समसारखा दशयोजने दशसहस्त्र असुर त्यात दशवदन तया रक्षित या सर्वांसी ही रक्षी निश्चित असुरकांता लंबिका. ही महाबळी अघोर असुर लोहवर्गळा तेचे करी जिने हरिहर जिंकला समरी अतुर्बळी असे जी. यंत्र ऐसे हे अत्यंत भूत कोणी वीर असेल जो ख्यातिवंत तयाने उड्डाण घेऊनी गगनोदरात असुर दशस्त्र वधावे. पराभव करोनी रावणाचा वध करोनी लंबिकेचा हस्तचपेटे महालाचा चूर करावा हनोनी शूळग्र करी धरून समूळ घ्यावा सर्व आपटोन तयांचा शतखंडे करून धरणी मग स्पर्शावी. पण ऐसा हा अतिप्रबळ जो महावीर भेदिला सकळ तयांसी शारदा घालील माळ याविन प्राप्त न होय. देवदानव की द्विज क्षत्रियांत कोणीही असो या चहु वर्णात अनेकांसी नव्हे प्राप्त यंत्रभेदे केलिया. शूरसेनेची ही एकतावाणी दचकल्या अंतरी नृपश्रेणी वीरश्री मद गेला उतरोनी वाक्य न फुटे वदावया. एकमेकांसी राव वदती केवी उडावे मन गगनपंथी असाध्यपण हा त्रय जगती मान वाचोनी न भेदवे. देवास ऐसे असाध्यपण तरी यात कोण भेदिल जाण कित्येक वचनी वदती वचन स्तब्ध वैसोनी विलोका. लाभ हाची येथे अलियाने यंत्रभेद हा पाहुनी नयनी क्षत्रिया माझी न दिसे कोणी सूर कोणी भेदिला. तेव्हा कोणी न उठेसे भेदून हे शूरसेन विलोकून वदता झाला गर्जोन देवक्षत्रिय लक्षोनी. यंत्रभेद करावयासी ना सुराशी अथवा क्षत्रियांसी कर्मगती पहा माझी कैसी संकटी बहु पडलासे. धाव धाव आता जगन्नाथ, संकटी बहु पडलो आता. दयासागरा एकदंता, करी पूर्णता ते काळी. लीला तुझी ही अत्यंत भूत, तियेचा कवनासी न लागे अंत. कृपाळू तू भगवंत, धाव त्वरित या समयी. शूरसेन वदता दीनवाणी, आवेशला थोर वज्रपाणी. वदता झाला गर्जोनी, यंत्रभेदिता मी क्षणार्थे. त्वरे वर्ज घेऊन या करी, उडाला वेगे नभोदरी. कोरोधे वज तेच अवसरी, असुरावरी टाकिले. पराक्रम तयाचा लक्षुन, लंबिका झाली क्रोधायमान. वामकरी वज्र वरुण, देवाद्री देवेंद्रासी बोलत. वज्र घेतले म्या हिरावून, दाखवी आता तव अंगवन. जाऊ नको मूर्खा आता पळून, धीर धरी तू क्षणवरी. ऐसे वदुनिया असुरकांता, अर्गळा ताडिली अमरनाथा. सबळ घाव लागता माथा, धरणीवरी पडलासे. पराडमुख होता अमरनाथ, क्रोधावला तेव्हा रविसूत. हस्ती घेऊन दंडवत अद्भुत, नभमंडळी उडाला. दंड झोकिला क्रोधायुक्त, असुराचा करावया अंत. सायक प्रेरिला संख्यात, सक्रोध तरी होऊनी. लक्षिता आवेशला दक्षकंदर, सायक सायके केले चूर. जो तो लंबिकेने अति सत्वर, दंड घेतला हिरावुनी. अग्रळा घाव लागता पृष्ठी, कृत्तांत तेने झाला कष्टी. असुरेसी लक्षिता दृष्टी, झाला कष्टी ते धवा. दुजा घाव लागता पृष्ठावरी, मूर्छित पडिला महिवरी. दुःख पावनी भुवंतरी, सभास्थानी बैसला. स्वसुताचा लक्षणी अपमान, क्रोधावला चंडकिरण. खडग हस्ती धरुण नवोदरी उडाला. शक्ती टाकोनी अत्यंत भूत, असुरांचा करू पाहे अंत. हे दशमुखे लक्षिता त्वरित, कार्मुक वेगे चढविले. सोडोनिया शरतीक्ष्ण, शक्ती टाकिली छेदून. हे लक्षिता दिनरमण, स्वस्थानासी पाळला. अग्नीने लक्षिता झाला तप्त, उडाला वेगे नभोदरात. स्वस्वरूप प्रगटनी भूत, जाळू पाहे असुरांसी. रावणे लक्षणी तयासी, वरुणास्त्र टाकिले वेगेसी. सेवेंची सायक होऊनी तयासी, धरणीवरी पडिला. विपरीत तेव्हा लक्षिता तयासी, वरुणास्त्र टाकिले वेगेसी. सेवेंचे सायक होऊनी तयांसी, धरणीवरी पडिला. विपरीत तेव्हा लक्षिता डोळा, विधीचे अत्यंत क्रोधावला, विधी अत्यंत क्रोधावला. आवेश उडोनी नभमंडळा, तीक्ष्ण सायक वर्षत. असुरवध छोनीमणी, ब्रह्मास्त्र क्रोधे टाकिला जणी. हे लंबिकेने लक्षोनी धरले वस्त्र धावोनी. अग्र धाव अनोनी पुष्टी, विकळ करोनी परमपुष्टी. पाडिला तयासी भूतळवटी, स्वसामर्थ्य करोनी. विधीचा होतासी अपमान, क्रोधावला बहु जनार्दन. सुदर्शन हस्ती घेऊन नभमंडळी उडाला. शरवर्षोनिया अपरंपार, वधू पाहे असुर भार. दशकंदर तेव्हा अंती सत्वर, हरिह श्रीहरिवरी लोटला. शरे शर तयांचे करिता चूर, क्रोधावला तेने श्रीधर श्रीकरधर. अनंत अस्त्रे अतिसत्वर, प्रेरित झाला ते काळी. लंबिका बहु क्रोधावली, अर्गळा घेऊनी त्वरी धावली. अस्त्रे सर्व निवारिली, अर्गळा फिरवणी ते समयी. हरि हवोनी क्रोधायमान टाकिले तिजवरी सुदर्शन लंबिकेने ते लक्षुण धरिले सुदर्शन वामकरी. स्वबळे अर्गला होऊनी धरतेसे पडिला चक्रपाणी. शिवे हे लक्षिता नयनी क्रोधायमान झाला. वेगे उडेने अंतरकाळी सायक वर्षे महाबळी असुर चमुची करी होळी. सायक असंख्य वर्षोनी लक्षिता वेशला दशकंदर असंख्य प्रेरिला दिव्यशर करिता झाला रणघोर शिवा सन्मुख घेऊनी. महान योद्धा उमावर रावणाचे शर करोणी चोर दशसहस्र असुर कुरूर समरी वेदिले ते धवा. लंबिका तेने क्रोधावली शिवासी घेतले हातोफळी अर्गळा फिरवणी ते वेळी हानो पाहे शिवांत. महान पराक्रमी उमारमण अर्गळा छेदिली न लागता क्षण असुरी अति आवेशोन मल्ल युद्धासी मिसळली. असुरीसी स्वबळे उचलोनी महालावरी पडली उतनी हृदय तिच्या वैसोनी धरली दावोनी ते काळी. हृदय तोडूनी मुष्टीघात असुरीचा करू आहे अंत. लंबिका पराक्रमी अत्यंत भूत लोटू पाहे शिवासी. हेरंबाची माया ही अनिवार तेसी न जाणी हरिहर अघटित घडवितसे साचार असुर समरी आणावया. हे नारद मुनीने भूमंडळी शुद्ध युद्ध लक्षिता तये वेळी शिव पैसोनी वक्षस्थळी वधू पावे पाहे असुरे ते. तेव्हा मुनी वदे हे नासले कार्य शंकर युद्धीस पावले जय. तरी तेथे त्वरित आणून असुरराया कार्य शीघ्र साधावे. धूम्रवर्ण येथे आली आणि होईल तयांची प्राणहानी स्वचित्ती ऐसा विचार करुणी मायापुरी पातला. नारद त्वरे येता सभेत धूम्रवर्ण हर्षला बहुत. तेव्हा नारद म्हणे युद्ध अद्भुत झाले स्वयंवरी राजेंद्र. शिव केले कर्मगहन असुर टाकिले सहारुण पराभवनिया दशवदन वंदू इच्छित लंबिकेसी. हे मी तुझला सांगावया पातलो त्वरणे एठाया शिववरील शूरसेन तनया कार्य सर्व हे नोशेल. तरी तेथे तू जाऊनी आता त्वरित लंबिकेसी करी मुक्त पण जिंकेल हे सर्व उमाकांत. तीर शीघ्र तू जाय तेथे. विपरीत एकता मुनीची वाणी असुर क्रोधावला तैक्षणी गाव दिदला निशाणी सेना शुद्ध करावया. असुर पराक्रमी अतिदक्ष वाम करी असुर सेनेस 30 लक्ष सव्य करी घेऊन वृक्ष कक्षेत शिरी धरिलासे. असुरानंदने निजमानसी पातला वेगे स्वयंवरासी दृष्टी लक्षिता धूम्रवर्णासी विबुध भय पावले. आला जाणून धूम्रवर्ण भयभीत झाला पंचवदन लंबिकेसी त्वरे सोडून पळता झाला तेदवा. शंकराच्या भय करोनी रावण पळतसे घोरवनी तया ते भेटता नारद मुनी करीत नमन.
ते समयी. तेव्हा मुनी वर वदे रावणासी, शिववदिता लंबिकेसी, मी जाणून आणिले धूम्रवर्णासी, साह्य तियेचे करावा. तरी तेथे माजले घोर रण, तू असुरसेना ते घेऊन एकता ऐसे मुनीचे वचन रावण मायापुरी पाहतला. मंडपी येता धूम्रवर्ण नृप गजबिजले संपूर्ण. तेव्हा शूरसेने पुढे जाऊन सन्माने बैसवी तयासी. धूम्रवर्ण बैसता सभास्थानी गर्जोनी गवे वदे वाणी, पण हा भेदितो मी एक क्षणी सर्वां देखिता ते काळी. यंत्र भेद आता करिता सकळ शारदा माते घालील माळ, वदे बाहो पिटोनी प्रबळ हस्त चाळोनी महिते. ऐसे वदोनी अतिसत्वरी उडला वगे नभोदारी, शस्त्र घेऊन या करी काय करिता झाला. क्रोधे हानोनी शस्त्रहत घात स्वकांतेचा केलांत, जो चक्राकार महालभोत तो हस्त चपटे चपटे चूर्ण केला. चुळाग्रमग धरोणी हाती पदास लाविले शूळाप्रती, स्तंभ हलविता स्वशक्ती तेने गरा बहुथरारली. लोहशूळ घ्यावया उपवन साधित स्वबळे उड्डाण, तेव्हा हस्त गेले द्वय निष्ठोन आसडला आसडला तेने ऊर्ध्व उडता शूळाग्रावरी तेने उभा पडला. गुद्दद्वारी शूळ भरला हृदयपर्यंत असे शिरला असुर गुंतला शूळावंत. उपाय न चले किंचित झाला तेव्हा बलहत. अहिमहिद आदी वीर समस्त अधोवदने विलोकित. दुःखे ओरडे धूम्रवर्ण वदे असुर दीनवदन, मुक्त करा तुमज लागून कोणी धावनी एकाळी. तेव्हा सुरासुरादी वदी समस्त असुर असे महाबलिवंत, शूळ काढिता झालेसे बलहंत तरी तो काढील या लागी. लोकशूळ हा महान धूम्रवर्ण राहिला यात गुंतून, मुक्त करणे यासी हे फार कठीण. ही अंगवन नसे कवनात दुर्धरपण हा अत्यंत भूत, यासी भेदिता असे त्रैलोक्यात. जेथे हरिहर माझे बलहत येथे पाड काय इतरांचा. नाना कुतर्क घेऊनी वदते नृप सुधापानी, म्हणती असुर मुक्त केल्या वाचूनी शारदा प्राप्त नव्हेची. तरी यत्र वेद हा करावयासी नसे शक्ती नृपसुरांसी, असाध्यपण हा सर्वांसी स्वयंवर राहिले ते काळी. तेव्हा समस्त पाहती अधोवदन वीर श्रीमद गेला उत्रोन. रावणादी सर्व प्रधान भय पावले मानसी. नृपसुर वदता ऐसे वाणी मुद्गल कोंडन कश्यप मुनी वदते झाले तयक्षणी चिंतामणी न करावी. दय क्षत्रियात नसे कोणी ऐसी व्यर्थ का जल्पांतवाणी, विलोका स्वस्थ बैसोनी स्वयंवर केवी राहिला हे. सुमदासुत हा चिंतामणी यंत्र भेदिले हे पहानयनी, ऐसी एकता मुनीची वाणी चिंतामणी आवेशला. परशुपाश घेऊनी करमळी उभा राहिला महाबळी, न च लक्षावे तयसे वेळी तेज फांकले अद्भुत. जो परब्रह्म सनातन तैन सगुण निर्गुण रूप धरून करितासे झाले विज्ञान भक्त रक्षणा लागोनी. ऐसा निर्विकल्प जो चिंतामणी तो सभेद वेदे गर्जो निवाणी असुरासी मुक्त करोनी यंत्रभेदे करीन आता. ऐसे सुशब्द एकता कानी वदती नृपादी सुधापानी, बालक हा तव चिंतामणी यंत्रभेद केवी होईल.
यंत्र हे भेदिता हरिहर कष्ट पावलं हे हेही फार. धूम्रवर्ण हा बलसागर तोही भेदिता श्रम पावला. असुरासी झाला हा असाध्यपण तोही शुळी राहिलासे गुंतून. तयासी न निघवे शुळातून बलसंपन्न असताही. तरी असुरासी मुक्त करून केवी भेदिले हा दुर्धरपण. शूळ न हाले याच लागून केवी मुक्त करील असुरांसी. तेव्हा शारदेस दिसे बलवान या सम तुझा नसे अन्य. तरी पण हा भेदिल्या वाचून प्राप्त नोहे सर्वथा. ऐसा विचार सुरनृप करीती सर्व ही गणेश मायेची शक्ती. भ्रांत सर्व झाले चित्ती न जाणती शक्ती तयाची. अनंत ब्रह्मांडाचे जयाचे उदरी तयाची सर्वपणाची कायसी थोरी. न जाणती निजंतरी माया योगे करोनी. चराचरी सर्व जो का व्याप्त दृश्य अदृश्य दी समस्त. तयांसी वदती सुदामासूत नवलहेची वाटते. नृपसुर भ्रम पावता चित्ती मुनी सर्व तेव्हा वदती. परब्रह्म हा मंगलमूर्ती अगाध शक्ती ययाची. असुरासी आता करुणी मुक्त शारदेसी वरील हे निश्चित. स्वस्थ करता करुणी चित्त स्वनेत्री विलोका. मुनिमुखींची एकतावाणी शारदा हर्षली अंतकरणी. प्रेमाबुदर लोटल्या नैनी गजमुख नैनी लक्षोनी. चित्ती आहारला दाटला थोर हे लक्षण्या लंबोदर. मायाजयाची अनिवार करीनवल ते काळी. पुढील अध्यायी कथा पवित्र श्रवण करोतो प्रेमळ भक्त. शारदा स्वयंवर हे अत्यंत भूत श्रवण पावन करीतसे. नित्य करिता श्रवण पठन योग आरोग्यात आयुष्य वर्धन. मनोअवगत सर्व होती पूर्ण श्रवण करिता सद्भावे. विद्यार्थी हो विद्यावंत धनार्थी पावे विपुल धन. भार्या वंचित जयाचे मन भार्या होय प्राप्ती यासी. धुंडी हृदयानंद वर्धना स्वानंदवासीय सनातना. भक्तपालका दयाघना लीला वदसी ही तुझी तू. धुंडी निमित्त मात्रे करुण वदसी देवा तू स्वमहिमान. लीलाजी का अतिगहन श्रवणे आल्हाद होत असे. भक्त रक्षक तू मंगलमूर्ती निर्गुण सगुण तेजदीप्ती. अगाध तू असे तुझी शक्ती अतर्क्य असे वर्णावया. श्री चिंतामणी विजय ग्रंथ श्री गणेश पुराणादी गणेश भागवत यातील सारांश परिसोत भक्त एकोविंशतितम ध्याय रसाळः. श्री गजानन परमस्तु. इति श्री चिंतामणी विजय ग्रंथे एकोविंशतितमोऽध्याय समाप्तम. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. आपणास जर हा अध्याय आवडला असेल तर आपल्या या अध्यायाला लाईक करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचे सगळे अध्याय तुम्हाला ॲटोमॅटिकली तुमच्या प्लेलिस्टला येतील. आणि जर तुम्ही आपल्या अध्यायावर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. लवकरच भेटू नवीन अध्यायामध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या, आपल्या घरातल्यांची काळजी घ्या. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.